ही देशी गाय, खिल्लार गाय ही बाजारावरती विकायला आणली नाही. हा हजारो वर्षाचा इतिहास आहे, हजारो वर्षाचा. मी तुम्हाला विचारतो, कधी देशी गाय आपण बाजारला घेऊन आलो का? कधी खिल्लार गाय बाजारला आणली का? अरे देशी गायची खिल्लार गायची कधीच विक्री होत नाही. आम्ही एकमेकाला देशी गायची पाडी पाळायला सांभाळायला आम्ही देतो. आणि या लोकांनी ज्यावेळी गाड्या अडवायला चालू केल्या, मी शेतकऱ्याची बाजू घ्यायला लागलो, मला धमक्या यायला सुरू झाल्या. अरे धमक्या कुणाला देता? शेतकऱ्याच्या पोरांना. आणि म्हणून मी नांगराचा फाळ आणलाय. तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा.
सदाभाऊ खोतजींनी सरसकट सगळ्या गौरक्षकांवर अशा पद्धतीचा कुठलाही आरोप करू नये. आमचे गौरक्षक जीवाच्या जीवाची काळजी न करता या गायींना वाचवण्यासाठी सगळ्या पद्धतीची ताकद लावतात. म्हणून त्याच्यामध्ये मला असं वाटत नाही कुठलाही गौरक्षक अशा चुकीच्या पद्धतीने गैरफायदा घेतो. म्हणून सदाभाऊ खोतनी पण विचार करून वक्तव्य करावं.